Sanej Ayurvedic food supplement and medicine. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटलांनीही निवडणुकीत उमेदवार उतरवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे राजकीय पारा दिवसेंदिवस चढू लागलाय. अशात अंतरवाली सराटीत झालेल्या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांचे आमदार पाडू असं विधान केलं. त्या विधानाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. देवेंद्र फडणवीसांचे आमदार पाडू सरकार कोणाचं आहे? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार. सरकारचे प्रमुख कोण आहेत? एकनाथ शिंदे. सरकारमध्ये अधिकार कुणाला असतात? मुख्यमंत्र्यांना असतात. म्हणून मी परवा सांगितलं की मराठा समाजाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय माझ्यामुळं अडलाय असं जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर त्या क्षणी राजीनामा देईन, पण सरकारातून राजकारणातून निवृत्तीही घेईन. यावेळी मुख्यमंत्र्यांनीही सांगितले की त्यांच्या संपूर्ण कार्याला माझं समर्थन आहे. खरे म्हणजे मराठा समाजासाठी जे माझ्या कार्यकाळात झाले आहेत, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आम्ही तयार केलं. 1 लाख मराठा समाजाचे तरुण आज उद्योजक झाले, सारथी तयार केले, शेकडो तरुण UPSCमध्ये IAS, IPS झाले, MPSCमध्ये वेगवेगळ्या पदावर निवडले गेले, डॉक्टरेट मिळाली. सगळ्या योजना मी सुरू केल्या आणि त्यांचे बळकटीकरण शिंदेंनी केले. अनेक नवीन योजना शिंदेंनी सुरू केल्या, तरी देखील देवेंद्र फडणवीसांचे मी आमदार पाडेन अशी नाराजी फडणवीसांनी व्यक्त केली. देवेंद्र फडणवीसांनी मनोज जरांगे पाटलांना काय बोललंय? याच मुद्द्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे की मराठा समाजाला OBCमधून आरक्षण द्या. एका मिनिटासाठी आपण असं समजू की देवेंद्र फडणवीस नालायक व्यक्ती आहे. माझे त्यांना आवाहन आहे की लोकसभेमध्ये ज्यांना त्यांच्यामुळे मदत मिळाली ते महाविकास आघाडीचे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांच्याकडून त्यांनी आम्ही मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण देण्यास तयार आहोत असं लेखी घ्यावे, असं चॅलेंज देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगेंना दिले. मी नालायक आहे ना, मग या तिघांकडून त्यांनी घेऊन दाखवावं. या तिघांना त्यांनी म्हणावं की आता तुम्हाला आम्हाला तुमची मदत पाहिजे किंवा मदत केली आहे, तुम्ही आम्हाला हे लिहून द्या की आम्ही मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण द्यायला तयार आहोत, असं देवेंद्र फडणवीस मनोज जरांगे पाटलांना म्हटलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.